माझं नाव राधाकृष्ण रामाजी गोरे उर्फ गोरे महाराजांना आपल्याला ओळखीते दोन हजार चौदापासून. आपण असा त्याग केला होता की वीस वर्षे झाले घनसावंगी मतदारसंघात न्याय कोणाला मिळतच नव्हता. पण दोन हजार चौदाला डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी घनसावंगीमध्ये शिवसेनेत प्रवेश करून घनसावंगी मतदारसंघात युती तुटून तरी ते पण आम्ही तीन नंबरला राहिलो तरी आम्ही हार नाही घेतली. त्यानंतर दादा लोक म्हणले की दादा मुंबईला जातील, पण मुंबईला नाही गेले दादा. इथं परत घनसावंगीमध्ये होतं ना भविष्य असं कार्यालय बांधून शिवसैनिकाला हे कार्यालय त्यांनी अर्पण करून उजूक परत दोन हजार एकोणीसला सुद्धा ते जिद्दीनं इलेक्शन लढले. पण आमचे आम्ही काही कमी पडलो त्याच्यामुळं आम्ही थोडे कानून गोळी गेली, पण उजूक आम्ही धैर्य नाही सोडलं. त्यात उजूक दादानी जिद्द धरली आणि दादा म्हणले की उजूक मला परत म्हणले की बाबा चपला घाला, पण मी म्हणलो तुम्ही जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत चपला घालणारच नाही. पण दोन हजार चोवीसला उजूक दादानी धैर्य नाही सोडून उजूक जोमाना इलेक्शन लढलं आणि दादा दोन हजार चोवीसला विजय झाले.
चप्पल
आज दादा आपल्याला घनसावंगीहून चप्पल घेऊन आले आणि ती मी चप्पल आ आर्प स्वीकारली.
त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचा आभार मानण्यासाठी आणि त्यांना चप्पल घालण्यासाठी आज मी मुद्दाम या ठिकाणी आलो आहे. Thank you.